पालकांनी सौंदाळ्याच्या शिक्षकाला दिली पल्सर गाडी भेट. शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीत जिल्ह्यात अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सौंदाळा या शाळेत आज पुन्हा एक नवीन उपक्रम बघावयास मिळाला. इयत्ता पाचवीच्या वर्गाचे वर्गशिक्षक श्री रवींद्र पागिरे सर यांच्या वर्गातील तब्बल 5 विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालयासाठी निवड तसेच इतर 15 ते 20 विद्यार्थ्यांची विविध व खाजगी व शासकीय स्पर्धा परीक्षेत उत्तुंग यश मिळाल्यामुळे वर्गातील सर्व पालकांनी वर्गशिक्षक श्री रवींद्र पागिरे सर यांना बजाज पल्सर ही सुमारे 1,20,000 रुपये किमतीची गाडी भेट म्हणून दिली. दरवर्षीच नवोदय विद्यालयात पागिरे सरांचे विद्यार्थी निवड होत असतात. सन 2018 पासून आतापर्यंत जवळपास 20 विद्यार्थ्यांना त्यांनी नवोदय विद्यालयात शिक्षणासाठी पाठवले आहे. विद्यार्थ्यांप्रती असलेल्या कर्तव्य भावना तसेच आपल्या स्वतःच्या कौटुंबिक व इतर वेळेची पर्वा न करता शाळेसाठी योगदान देणाऱ्या शिक्षकाला वर्गातील विद्यार्थी व या शिक्षक पालकांकडून मिळालेली ही अनमोल भेटवस्तू चर्चेचा विषय ठरत आहे. यावेळी सौंदाळा गावचे सरपंच श्री शरद अरगडे, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रेखा भारत अरगडे, ग्रामपंचायत सदस्य बबन अरगडे, उपसरपंच गणेश अरगडे, बाळासाहेब बोधक यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. पालकांमधून श्रीमती तृप्ती मापारी, मनीषा काळे, अलिशा पडोळ, सोनाली नवथर, सुवर्णा नवले, श्री गणेश घुले सर, श्री अशोक कोठुळे, श्रीमती कोठुळे हे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राजेश पठारे सर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौंदाळा शाळेचे मुख्याध्यापक श्री पोपट घुले सर, श्री किशोर विलायते सर, आदर्श शिक्षक श्री कल्याण नेहुल सर, श्रीमती कल्पना निघुट मॅडम, श्रीमती संजीवनी मुरकुटे, श्रीमती भवानी बिरू मॅडम यांचाही पालकांकडून यावेळी सत्कार करण्यात आला. आपण पाहत आहात BJ स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह आमचे नेवासा प्रतिनिधी बाळासाहेब बोधक यांनी या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे.
या सौंदाळा शाळेमध्ये इयत्ता पाचवीचे पालक माझे 2024-25ची बॅच. दरवर्षीच तसे विद्यार्थी नवोदयला आणि शिष्यवृत्तीला यादीमध्ये येतात, परंतु यावर्षी मला न भूतो न भविष्य ते असं काहीतरी वेगळं या बॅचमधून बघायला मिळालं. आज अचानक या सर्व पालकांनी शिक्षकांप्रती ऋण व्यक्त करायचं म्हणून ही गाडी आज पल्सर गाडी सर्वांनी पालकांनी मिळून मला या ठिकाणी दिलेली आहे. आजपर्यंत पेपरमध्ये वाचलं होतं इतर गावामध्ये अशा गोष्टी घडतात, परंतु आज ही माझ्याच संदर्भात घडल हे मला आज पहिल्यांदा कळालं. असो, केलेल्या कामाची पावती याला म्हणता येईल. गावचे सरपंच शरद वारगडे, कराड साहेब, आमचे शिक्षक बँकेचे चेअरमन, संचालक, सर्व त्यांची टीम आणि माझे उपस्थित शिक्षक मित्रमंडळी हे सर्वजण या कार्यक्रमाला उभं राहून त्यांनी आज या ठिकाणी मला सरप्राईज दिलं. सर्वांचं मी पुन्हा एकदा माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ही गोष्ट कायम स्मरणात राहील आणि त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.